शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषीगंध या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपल्या कपाशीला शंभर दिवस पूर्ण झाले आहे. आतापर्यंतचं नियोजन सांगण्यात आलं तर आम्ही फक्त दोन खताचं नियोजन केलं आहे आणि या प्लॉटमध्ये फक्त एक खत दिले आहे. एका खतावर एवढी उठली आहे पराठी, कारण इथे आपण सोयाबीन आणि कुटार कुजलेला हा टाकला होता, फेकून दिला होता या क्षेत्रात, या प्लॉटमध्ये. तर इथं आपल्याला चांगली वाढ, चांगले फळ फळफांद्या आणि चांगली बोंडाचा आकारसुद्धा पाहायला मिळत आहे. एका खताने जर तुमची पण पराठी अशी उठल तर तुम्ही पण हेच प्रोसेस केली पाहिजे. बघू बघू शकता शेतकरी मित्रांनो, या प्लॉटमध्ये एका खताचं नियोजन करताना आम्ही दहा सव्वीस सव्वीसची एक बॅग, एक एकरचा हा प्लॉट आहे, दहा सव्वीस सव्वीसची एक बॅग आणि एक झिरोन हे दोन बॅगा टाकण्यात आल्या होत्या. नंतर आणि हे खताचं नियोजन आम्ही पंचवीस तीस दिवसाचा जेव्हा कापूस होतो तेव्हा केलं होतं. तोपर्यंत या क्षेत्रात आम्ही नियोजनसुद्धा केलं नव्हतं, तरी पण वाढ आपल्याला छान अशी मिळाली आहे. कारण सोयाबीनचं हे खत झा सोयाबीनच्या कुटाराचं हे खत झालं होतं. मागच्या वर्षी आपल्या इथे सोयाबीन आणि हरभरा होता, तर ते जे कुटार राहते सोयाबीन काढल्यानंतर ते आम्ही ह्याच क्षेत्रात ता टाकून दिलं होतं न जाळता. आणि एक डिकम्पोजर, बुरशी नाही लागली पाहिजे म्हणून डिकम्पोजर पण टाकलं होतं त्याच्यात. तर आपल्याला चांगला रिझल्ट मिळाला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी तुम्ही या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचं खताचं नियोजन आणि पुढच्या फवारणीचं नियोजन तुम्ही पण सांगा. धन्यवाद.